आज आपण विचार या अनुषंगानं काही महत्त्वाचे मुद्दे मांडणार आहोत. प्रत्येक माणूस विचार करतो आणि त्याच्या मनामध्ये विचार चालू असतात. मग आपल्या विचाराला अनुकूल असे विचार तो ऐकत असतो, वाचत असतो. मग वाचलेलं, ऐकलेलं आणि आपण मनात केलेले जे विचार आहेत, विचारावर विचार केले जातात आणि ह्या अशा ह्या प्रक्रियेतून, विचार वाचण्यातून, विचार ऐकण्यातून, विचार करण्यातून हे आपल्या अंतःकरणामध्ये साठवलं जातं, मनात साठवलं जातं. मग माणसाला विचार मांडावं वाटते, विचार व्यक्त करावे वाटतात आणि मग त्याला विचार मांडल्याशिवाय राहवत नाही, अशी एक अवस्था येते. आत्माविष्कार ही माणसाची त्यामुळेच गरज आहे. त्याच्या मनात सलणारे विचार, त्याला अनुभवायला आलेल्या काही बाबी, त्या अनुभवाविषयी त्याचे काही विचार तयार होतात, त्या एखाद्या व्यक्तीविषयी काही विचार तयार होतात, इथल्या चालणाऱ्या घडामोडीविषयी काही विचार व्यक्त होतात, इथल्या वृत्ती प्रवृत्तीकडे पाहून काही विचार व्यक्त होतात. काय असावं, काय नसावं, हे असं असं आहे, हे असं का आहे, हे असं नसावं. मग त्या त्या अनुषंगानं तो आपले विचार करायला लागतो आतल्यात आणि मग कुठंतरी आपले विचार त्याला मांडावं वाटते. मग बऱ्याचदा विचार मांडण्याची संधी अनेकांना भेटत नाही आणि एखादा माणूस ज्याला समोर मांडावं त्याला बऱ्याच जणाला त्याला कळत नाही किंवा त्याला इंटरेस्ट नसतो, बरं का. मग अशा वेळी त्या व्यक्तीची कुचंबना होते. म्हणून मला एक मित्र म्हणाला की सर, मला विचार खूप येतात, खूप विचार मांडावं वाटते, परंतु मला काय बऱ्याच ठिकाणी मला संधी मिळत नाही विचार मांडण्याची. मी बऱ्याचदा चिठ्ठी देत असतो की मला इथं हे विचार मांडू द्या, पण नाही नाही ते नियोजनामध्ये आहेत, त्यांना तुम्हाला मांडता येत नाही, अशा पद्धतीने बोललं जातं. मग अशा वेळी मी काय करू असा त्याचा प्रश्न होता. तर मी त्याला मी सांगू इच्छितो माझ्या मित्राला की तुला मनामध्ये जे विचार येतात ना, तर तुम्ही काय करायचं, ते विचार लिहून ठेवायचे, लिहून काढायचे आणि लिहून काढून ते पुन्हा वाचायचे. त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर ते करायचे आणि ते लिहिलेलं मग ते प्रसारित करायचं. तुम्ही वर्तमानपत्रातून करू शकता, मासिकातून करू शकता, फेसबुकवरून करू शकता, वेगवेगळ्या सोशल मीडियातून ते करू शकता.
मग त्याला तुम्हाला प्रतिसाद मिळतो, पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळतो, कधी निगेटिव्ह प्रतिसाद मिळतो. आणि लक्षात ठेवा की तुम्हाला निगेटिव्ह प्रतिसाद मिळाला म्हणून तुम्ही निगेटिव्ह होऊ नका. ठीक आहे, त्याला योग्य उत्तर देता आलं तर उत्तर द्या, नाहीतर ठीक आहे. ते कसं त्यानं जर तुम्हाला निगेटिव्ह कॉमेंट्स केले असते ते कशी चुकीचे आहे, या संदर्भात एक स्वतंत्र लेख तुम्ही पुन्हा लिहू शकता. त्याचबरोबर तुम्ही फेसबुकवर वरून बोलू शकता, फेसबुक लाईव्ह जाऊ शकता. फेसबुकवर बस आमचे एक एक प्राचार्य आहे ओळखीचे, ते रिटायर झाले. त्यांना खूप विचार करण्याची, वाचण्याची आणि आपले विचार मांडण्याची एक त्यांची आंतरिक उर्मी आहे. मग ते फेसबुक लाईव्हवर जाऊन ते विचार मांडत राहतात. आता लोक किती प्रतिसाद देतात, का देत नाहीत, हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. तर आपले गरजेचे विचार वाटत असतील तर लोक देतील प्रतिसाद, किंवा काही जणाला आज ते विचार पटत नसतील, कधीतरी पटतील. त्याबद्दल काही फारसा विचार करायची गरज नाही, पण तुमचं तुम्ही मांडत राहा. त्याचबरोबर यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही तुमचे विचार मांडू शकता. यूट्यूब चं एखादं चॅनल तुम्ही सुरू करा आणि त्या यूट्यूबच्या माध्यमातूनही तुमचे विचार तुम्ही जगासमोर ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर असं वाटलं की आपला विचाराचं एक संघटन असलं पाहिजे, हे आपले विचार समाजापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे, मग तुम्हाला जर शक्य असेल तर तुमच्या विचाराला अनुकूल असणाऱ्या लोकांचं एक संघटन करायचं आणि मग ते गाव पातळीपर्यंत हे संघटन उभं करू शकता. मग तुमचे विचार एकापासून दुसऱ्याकडे, दुसऱ्यापासून तिसऱ्याकडे, मग गावागावापर्यंत पोहोचू शकतात. जसं नदीतलं पाणी गावामध्ये आणण्यासाठी पाईपलाईन करावी लागते, विहिरीतलं पाणी वेगवेगळ्या आजूबाजूच्या शेतात नेण्यासाठी जसं पाईपलाईन करावी लागते, तसं तुमच्या विचाराची पाईपलाईन, हे विहिरीतच पाणी असून चालेल का? त्याला पाईपलाईन नसेल, ते नेण्याची सोय नसेल तर त्या पाण्याचा काही उपयोग होत नाही. तसं आपले विचार जर समाजापर्यंत आपण नेले नाहीत, समाजाला सांगितले नाहीत, समाजापर्यंत विचार नेणारी माणसं आपण तयार केले नाहीत, यासाठी संघटनाची गरज असते. यासाठी संघटना पाहिजे. पार्ट्या करण्यासाठी संघटना नको आहेत किंवा दुसऱ्या पार्टीला शिव्या देण्यासाठी संघटना नको फक्त, तर विचार देण्यासाठी पण संघटन अतिशय गरजेचं असते. मग तुम्ही एक संघटन उभं करू शकता, त्या संघटनेला एखादं नाव देऊ शकता, त्याला सेवाभावी संस्था म्हणू शकता, त्याचं रजिस्ट्रेशन पण करून त्याच्यासाठी पण कार्यकारिणी तयार करून ते एका माध्यमातून एक वेटेज त्याला येतं आणि तशा पद्धतीने तुम्ही विचार मांडू शकता. तुमचं एखादं एक मंडळ तयार करू शकता 10-15 लोकांचं, जे की मॉर्निंग वॉकचं मंडळ असू शकते ते की सकाळी फिरायला जाणारं, तिथं बसून तुम्ही त्यांच्यासमोर तुमचे विचार सांगू शकता.
तर पण मित्र, विचार मनामध्येच दाबून टाकू नका विचार. तर विचार हे व्यक्त करण्यासाठी असे वेगवेगळे माध्यमं असतात, त्या माध्यमांचा उपयोग करा आणि आपले विचार मांडत राहा. त्या विचाराला विचार जर तुमचे उपयोगी असतील आणि समाजाला सर ते सहन होणारे असतील तर आज सहन झाले नाही तर उद्या सहन होतील. कारण विचारसुद्धा पचवायला एक कॅपॅसिटी लागते माणसाची, ते समाजाची. समाजाची तशी कॅपॅसिटी नसेल तर ते विचार या आत्ताच पचणार नाहीत, पुन्हा कधीतरी पचतील. पण तुम्ही तुमचे विचार मांडत राहा असं मी तुम्हाला सांगतो. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या दुसऱ्या व्यक्तीबद्दल, परिस्थितीबद्दल, एखाद्या व्यवस्थेबद्दल चे दोष सांगणारी किंवा विचार मांडावं वाटतात, दोष सांगावं वाटतात, विचार मांडावे वाटतात. तसं तुम्ही मांडलेल्या विचारावरही लोकांना विचार मांडावे वाटतात. मग तुम्ही ते कधी अनुकूल मांडतील, कधी प्रतिकूल मांडतील. अनुकूल मांडले तरी, प्रतिकूल मांडले तरी तुमचं स्वागत करावं लागतील. प्रतिकूल मांडलं त्याच्यामधलीची यथार्थता, काही सत्यांश असेल तर तो स्वीकारायचा. जर चुकीचा सगळंच द्वेषबुद्धीतून त्यानं जर बोलत असेल तर त्याला फार किंमत द्यायची नाही. आणि आपलं आपलं संघटन वाढवायचं, आपलं आपलं काम वाढवायचं, आपले विचार मांडायचे आणि ते विचाराला प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्यासाठी एखादा काही विचार आपल्याला रुजतो, एखादा शाळा सुंदर असावी असा तुमच्या मनात विचार आला, कशी असावी मग विचार तुम्ही मांडता. मग विचार मग हे जगासमोर विचार चालले, पण एखादी शाळा तुम्हाला सुंदर करण्यासाठी काही प्रयत्न करता येते का कृतीच्या पातळीवर, तर त्यासाठी काही करायचं. तर माझी शाळा अभियान नावाचा एक उपक्रम आहे, त्यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. तर मित्र, अशा कोणत्याही ना कोणत्या कृतीशील गोष्टीमध्ये किंवा वेगवेगळ्या संघटनेमध्ये सहभागी होऊ शकता. वेगवेगळे विचार मांडणारी संघटना असेल तर त्या संघटनेच्या मध्ये जाऊ शकता, तिथं विचार मांडू शकता. आणि प्रत्येक वेळीच विचार मांडायची संधी विचारपीठावरून मिळायला मर्यादा येतात, पण एकाच व्यासपीठावरून, त्याच व्यासपीठावरून विचार मांडायला मिळालाच पाहिजे असा आग्रह न करता आपले विचार मांडत राहायला पाहिजे. तुमचे विचार पटले की लोक तुम्हाला स्वतःहून बोलवतात, या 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 आमच्याकडे या आणि आम्ही विचार मांडा. तुम्हाला पैसे देऊन सुद्धा लोक बोलू शकतात. त्यामुळं असं काही तुमच्या विचाराची उपयोगिता, तुमच्या विचाराची नाविन्यपूर्णता, तुमच्या विचाराची प्रेरकता ही तुम्ही वाढवत वाटचाल करा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.